नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, कन्नड भाषेतील आधुनिक भारतीय नाटककार, दिग्दर्शक आणि कलाकार गिरीश कर्नाड यांचे निधन झाले आहे. प्रदीर्घ आजाराने वयाच्या 81व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बंगळुरूमधील निवासस्थानी गिरीश कर्नाड यांची प्राणज्योत मावळली आहे. मराठी चित्रपट उंबरठामध्येही त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. प्रेक्षकांना ती भूमिका खूप आवडली, त्यामुळे ते प्रसिद्धीस आले आहेत. तसेच त्यांना पद्मश्री भूषण, पद्मश्री, पद्मभूषण आणि ज्ञानपीठ पुरस्काराने सुद्धा गौरवण्यात आले आहे. तुगलक, नागमंडल, हृदयवन मराठी नाटकांचे त्यांनी दिग्दर्शक केलं आहे. तसेच गिरीश कर्नाड यांनी चित्रपटसृष्टीत वंशवृक्ष या चित्रपटाद्वारे दिग्दर्शक म्हणून पदार्पण देखील केले होते. गिरीश कर्नाड यांचा हा चित्रपट एस. एल. भैरप्पा यांच्या कन्नड कादंबरीतील आधारित होता. या चित्रपटाला राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. कर्नाड यांनी संस्कार या प्रयोगातील चित्रपटातही काम केले होते. नंतर कर्नाड यांनी बऱ्याच कन्नड आणि हिंदी चित्रपटामध्ये दिग्दर्शक म्हणून काम केले. अशी या दिग्गज कलाकाराचे उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.